नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण आलोय ते म्हणजे समुद्र किनारपट्टीला. या बाजूला बघू शकता तुम्ही. तर खास करून आज आपण khubi टिपणार आहोत आणि काही लोकांनी खुब्या खाल्ल्या असतील, त्यांना माहीतच आहे त्याची चव काय लागते ती. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे खुब्या कशा प्रकारे काढल्या जातात. जास्तीत जास्त करून लेडीज लोक भरपूर येतात खुब्या काढण्यासाठी. तर मी आज तुम्हाला ही प्रोसेस दाखवायची होती म्हणून आज आलोय. तर बघू आपल्याला किती khubi सापडते. तर साईडला बघू शकता मित्रांनो, समुद्र आता ओटी लागले आणि पाणी भरपूर खाली गेलाय या बाजूला. तर आपण लवकरच जाऊ. आता 6:30 वाजलेत आणि आपल्याकडं सतत 4 दिवस पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मी रेनकोट पण सोबत आणलाय, कारण पाऊस या साईडला बघा वरती ढग पूर्ण भरलेला आहे. कधी पण पाऊस पडेल. तर आपण एकटेच आलोय आज आणि बघू किती खुब्या सापडतायत त्या. आता आपण चाललोय खाली मित्रांनो. हे बघा खाली समुद्र भरपूर असा खवळलाय आणि पाऊस ज्या वेळेला पडतो त्यावेळेला khubi भरपूर वरती येते. रात्रीच्या ज्या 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 वेळेला तुम्ही जाल खुब्या काढायसाठी त्यावेळेला तुम्हाला खुब्या भरपूर सापडतील. आणि दिवसाच्या भरपूर त्रास करायला लागतो, कारण दगडीच्या खाली परत जे कालवे असतात त्यांच्यामध्ये त्या लपलेल्या असतात, निघत नाहीत जास्ती. तर कधीही तुम्ही खुब्या काढायसाठी आलेत तर रात्रीच्या या, कारण बॅटरीवर भरपूर सापडतात. कारण आणि या बाजूला बघू शकता मित्रांनो, ही आहे khubi ना, तर त्याच आपण आज काढणार आहोत. या बाजूला बघा वरती आल्यात. हे बघा या साईडला दगडीला, आणि अशा दगडीला भरपूर असतात, दगडीच्या खाली देखील असतात. थोडा आपण त्या बाजूला जाऊ, कारण आपल्याला मोठ्या साईजच्या अशा पाहिजे. ही मोठी साईज आहे जरा. ज्या लाटा येत आहेत त्या साईडला मोठ्या साईजच्या सापडतील आपल्याला. या बाजूला बघा दगडीला आहेत आणि असे जे कालवे दिसत आहे यांच्यामध्ये अडकलेले असतात त्या. काही लोक हुक घेऊन येतात, आकडे, आणि आपल्या छत्रीची तार जरी असेल तुटलेली ती पण चालते काढायसाठी.
या साईडला दगडीला khubi आहे, हे बघा लागलेली बरीच. या साईडला खुब्या बघा कसे चालतायत आणि अशाच त्या दगडींवर वरती चढतात. यांची चव जी आहे एक नंबर असते. तुम्ही खाल्ले असतील तर माहीत असेल तुम्हाला, पण ज्या लोकांनी खाल्ल्या नसतील त्यांनी नक्की ट्राय करा. हे बघा चांगले सापडत आहेत. हे बघा यांच्यामध्ये जाम मोठ्या मोठ्या असतात, त्या दिसत आहे या साईडला. अशा ज्या जे कालवे आहेत, कारण हे तुम्हाला माहीत असतील, मागच्या व्हिडिओत दाखवले मी तुम्हाला. अशा कुब्या अडकलेल्या असतात, त्यांच्यासाठी तारेचा हे हुक बनवून आणायचा. मस्त सापडलेत, साईज आहे मोठी. हे बघा कशा सापडल्यात. जास्त करून खुब्या टिपायला लेडीज लोक येतात, कारण बसून काम आहे सगळा, इकडून तिकडून धावायला लागते. आणि त्या बाजूला लेडीज आहेत, त्या साईडला काही लोक आहेत काढायसाठी आलेत, आपले आगरी कोळी आदिवासी सगळे असतात. हे बघा या साईडला कसे चालतायत भरतीवर. एका जागेवर दोन चार भेटलेत. हे बघा मस्त साईजची भेटले. ही जागा दिसत आहे यांच्यामध्ये त्या होत्या, आता बाहेर पडल्यात. खुबीच khubi दिसत असेल तुम्हाला. याला काही लोक khubi बोलतात, प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतो भाषांमध्ये. आम्ही तर खुब्याच बोलतो यांना. तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आतमध्ये बसलाय कारण आपण हुक आणला असता तर काढल्या असत्या तारावेनी, पण एक निघाली तर बाकीच्या सगळ्या निघतात, कारण लूज होतोय आतमध्ये. आणि आता मी समुद्रामध्ये एकटाच आहे, सगळी लोक गेलेत. त्या साईडला 2-3 मला दिसत होते, ते पण लोक गेले. आता वाजलेत ते म्हणजे 7 मित्रांनो. या साईडला बघा, वरतीचं पाणी वरती आलंय थोडासा. समुद्रामध्ये कोणीच दिसत नाही, मी एकटाच आहे आता, कारण सगळी लोक गेली. त्या साईडला 2-3 लोक दिसत होती मला उभ्या काढायसाठी आलेली, पण आता ती पण गेली आणि मी आतमध्ये एकटाच आलो या साईडला. आणि आता संध्याकाळ झाले, आता वाजले ते म्हणजे 7. आपण अजून अर्धा तास थांबणार आहोत आणि अर्ध्या तासामध्ये जी काही khubi सापडेल आपल्याला तेवढी काढू आणि नंतर घरी जाऊ. लाटा ज्या येत आहे त्या ठिकाणी तर बरीचशी आहे, मोठ्या मोठ्या साईजची दिसते. बघा मित्रांनो, लाट आली त्या बाजूने. 7 वाजले तरी पण एवढा उजेड दिसतोय, अंधार झालेला नाही जसं काय. लाटा बघा कसल्या उडतायत, खवळलाय समुद्र भरपूर.
आपण आता बऱ्याच खुब्या पकडल्यात, टिपल्यात ह्या बघा. आणि भेटत चालल्यात भरपूर आता. ह्या बघा, खुब्या बऱ्याच बाहेर पडल्यात, दगडीच्या यांच्यामध्ये पण आहेत. एकाच जागेवर बघा किती भेटले आपल्याला.
आणि आता बघा थोडासा अंधार वाटतोय, काळोख झालेला. अजून एक 10 मिनिटं आपण खुब्या बघू आणि मग निघू लवकरच.
या साईडला बघा कशा अडकल्या, अशा दगडीला चिपकून राहतात. एक काढली तर सगळ्या बाहेर पडतील. आपल्याला बघा मित्रांनो, बऱ्याच सापडल्यात, याच्यामध्ये दिसत असतील.
तर आपल्याला पाहिजे तेवढी khubi आपण काढली आता आणि आपण चाललोय आता घरी. व्हिडिओ कशी वाटले कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर khubi दाखवतो मी तुम्हाला किती आपल्याला सापडले ती.
आपल्याला पाहिजे तेवढी khubi घेतली, जास्त नाही घेतलेली. तर या ठिकाणी तुम्हाला उठून दाखवतोय, हे बघा, एक नंबर काम झालाय, बस झाले, आपल्याला पाहिजे तेवढीच घेतले.
तर khubi दाखवली तुम्हाला किती आपल्याला सापडले ते मिळालेली. आणि आपण चाललो आता घरी. तुम्हाला ही जी प्रोसेस आहे ती दाखवायची होती म्हणून आपण आलो होतो, कारण खुब्या काढायची जी पद्धत आहे ती काही लोकांना माहीत नाही मित्रांनो, तर त्यासाठी आलेलो. तर तुम्ही तुमच्याजवळ जर समुद्र असेल किंवा खाडी तर तुम्ही देखील अशा प्रकारे ट्राय करू शकता. जास्तीत जास्त करून रात्रीच्या बॅटरीवर तुम्हाला खुबे भरपूर सापडतील. संध्याकाळ झाले बरीच, बाहेर पडलोय आपण.
आणि या बाजूला बघू शकता मित्रांनो, आपले मच्छिंदर भाऊ आहेत आणि ते आता चिंबोरे पकडण्यासाठी आलेत रात्रीच्या समुद्रामध्ये. तर चला मी चाललो.
तर अशी मंडळी बरीचशी येते रात्रीच्या चिंबोरे पकडण्यासाठी, ते पण चालले त्या साईडला. समोर बाईक लावले. चला तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.